नमस्कार मंडळी, तर आज आपण कुरडया पाहणार आहोत. तर तांदळाच्या कुरडया करायचं म्हटलं की त्याला भिजत घालायला लागतं, मिक्सरला वाटायला लागतं आणि गव्हाच्या कुरडयाचं म्हटलं की भिजत घालायला लागतं, चीक काढायला लागतो, अशी बरीच झंझट असते. आत्ता झंझट काहीच न करता अगदी पांढऱ्या शुभ्र अशा आपण कुरडया करणार आहोत. आता तुम्ही म्हणाल नेमक्या ह्या कशाच्या केलेल्या आहेत, तर ह्या केलेल्या आहेत रव्याच्या कुरडया. पण तुमच्यावर कोणीच विश्वास ठेवणार नाही की ह्या रव्यापासून कुरडया केल्यात. अगदी चवीला दिसायला सेम जशा गव्हाच्या असतात ना, अगदी तशाच ह्या लागतात. तर आज आपण एक किलो प्रमाणामध्ये ह्या कुरडया पाहणार आहोत आणि बघा पांढऱ्या शुभ्र अशा कुरकुरीत आपल्या कुरडया झालेल्या आहेत. त्याच्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आपण करत आहोत रव्यापासून कुरडया. त्यासाठी आपल्याला हवा रवा. तर इथं मी मीडियम साईजचा एक किलो इतका रवा घेतलेला आहे. आता तुम्हाला कुठला हवा तो रवा घेऊ शकता, पण रवा जास्त बारीक घ्यायचा नाही, नाहीतर चीक ना त्याचा जास्त वर येतो, त्याच्यामुळे मीडियम साईजचा रवा घ्यायचा. तर इथं मी एक किलो घेतला आहे. त्यातलं सुरुवातीला हे एक पॅकेट फोडून घेतलं आणि आता हे दुसरं पॅकेट आहे. सुरुवातीला रवा नेहमी स्वच्छ आहे का हे चेक करून घ्यायचं, कारण रव्यामध्ये बरेच वेळेला ना बारीक छोट्याशा आळ्या किंवा म्हशीकडे असतात, त्याच्यामुळे रवा साफ करून घ्यायचा. तर इथं माझा तर रवा साफ आहे, बघू शकता. तर आत्ता आपल्याला काय करायचं आहे, हा रवा स्वच्छ असा धुवून घ्यायचा आहे. त्याच्यासाठी आपण ह्याच्यामध्ये पाणी घालणार आहोत. तर दोन ते तीन पाण्यातनं हा रवा स्वच्छ असा धुवून घ्यायचा आहे. हा त्याच्यामध्ये घालायचा म्हणजे जास्त करून सफेद पाणी निघलं जातं आणि स्वच्छ असा आपला रवा होतो. तर मस्त एक दोन ते तीन पाण्यातनं हा रवा धुतलेला आहे. पण आता इथं काय झालं, जे अगोदरचं मी पातेलं घेतलं होतं ना ते छोटं झालेलं आहे, म्हणून आता इथं काय केलेलं आहे, मी मोठं पातेलं घेतलं आणि त्याच्यामध्ये हे ट्रान्सफर करून घेतलेलं आहे, कारण आपल्याला हे तर मोठंच भांडं हवं, त्याच्यासाठी इथं मी मोठं घेतलेलं आहे. आता आपल्याला रवा भिजण्यासाठी ह्याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. तर पाणी दोन ते तीन तांबे इतके मी पाणी घालत आहे. तर आत्ता आपण पाणी घातल्यानंतर आपण दुसऱ्या दिवशी ह्याला चेक करणार आहोत. अगदी एक दिवसभर असंच ठेवणार आहोत. तर आता हे मी सोमवारी रवा भिजत घातलेला आहे, तर आत्ता ह्याला मी मंगळवारी बघत आहे. तर याच्यावर आता आपण झाकण ठेवूयात आणि दुसऱ्या दिवशी बघा, तर मंगळवार आहे, तर आता आपण चेक करणार आहोत. त्यासाठी ताट काढूया आणि बघू शकता इथे काय झालेलं आहे, जे वरचं पाणी आहे लालसर ते आता आपल्याला काढून टाकायचं आहे. पण कसं काढायचं, खाल्ला रवा आपल्याला अजिबात हलवायचा नाही, ह्याला हात लावायचा नाही, अलगद हाताने वरचं जेवढं पाणी आहे तेवढं काढून टाकायचं. ह्याने कुरडया आपल्या पांढऱ्या शुभ्र अशा होतात, लालसर होत नाहीत. तर बघा जेवढं निघतंय तेवढं पाणी काढून टाकायचं आणि जेव्हा रवा यायला लागला तेव्हा हे पाणी काढायचं बंद करायचं. तर मंगळवारसाठीच आपण जेवढं वरचं पाणी निघतंय ते काढून टाकलेलं आहे. खाली जो आहे तो आहे आपला चीक, पण ह्या चिकाला जेव्हा पाणी काढायच्या अगोदर हलवायचं नाही, नाहीतर पाण्याबरोबर आपला चीकसुद्धा निघून जाईल. तर आता आपल्याला काय करायचं आहे, परत ह्याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. तर परत आता आपण स्वच्छ असं पाणी घालणार आहोत. एक दोन ते अडीच तांबे परत पाणी घालायचं आहे रवा भिजण्यासाठी.
तर आता मस्त इथं दोन तांबे इतकं पाणी घातलं आहे. आता परत आपण झाकण ठेवूया मंगळवारच्या दिवशी आणि परत आता आपण तिसऱ्या दिवशी म्हणजे बुधवारी पाहणार आहोत. तर आता बुधवार आहे आणि बघू शकता बुधवारी थोडंसं घाण पाणी कमी आलेलं आहे, थोडंच लालसर असं पाणी आलेलं आहे. आता ह्याच्यावरचं परत आपल्याला पाणी काढून टाकायचं आहे. तर इथं रवा हा मी फक्त दोन दिवसच भिजत घातलेला आहे, म्हणजे एक सोमवारचा दिवस आणि मंगळवारचा दुसरा दिवस, आणि आज तिसरा दिवस आहे बुधवारचा. तर बुधवारी आता आपण कुरडया करायला घेणार आहोत. वरचं जेवढं पाणी निघतंय तेवढं अलगद हाताने काढलेलं आहे आणि खाली जो आहे तो आहे आपला इथं चीक बघा. तर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही आणखीन एखादा दिवस घेतला तरीसुद्धा चालेल. रव्या ह्याने आपल्या खूप चवीला आंबूस छान लागतात, त्याच्यामुळे आणखीन एखादा दिवस घेतला तरीसुद्धा चालेल. तर बघा जो आता आपला चीक आहे तो आपल्याला मोजून घ्यायचा आहे, म्हणजे आपल्याला पाण्याचं जे आदान ठेवायचं आहे ना त्याचं प्रमाण समजेल, त्याच्यासाठी चीक मोजून घेऊया. तर इथं मी एक पातेलं घेतलं होतं, ते भरलेलं आहे आणि आणखीन थोडासा चीक उरलेला आहे. मग इथं मी छोटा डबा घेतलेला आहे आणि तो छोटा डबासुद्धा भरला आहे, म्हणजे एक टोप आणि एक डबा इतका चीक हा आपला आहे. तर आता आपल्याला काय करायचं आहे, ही भांडी मोकळी करून घ्यायची आहेत, म्हणजे आपल्याला त्याच पाण्याने प्रमाण मोजायचं आहे ना पाण्याचं, म्हणून आता आपण डबा आणि जो चीक काढलेला टोप आहे तो आता आपण रिकामा करून घेणार आहोत. तर मोठ्या दुसऱ्या एका टोपामध्ये मी काढून घेतलेला आहे, कारण आता आपल्याला ही भांडी पाणी मोजण्यासाठी हवी आहेत. तर आता आपण गॅसकडे वळूया. तर गॅसवरती मोठा टोप ठेवलेला आहे, कारण आता आपण चीक शिजवणार आहोत. तर चीक शिजवण्यासाठी पाणी किती घालायचं, तर बघा जेवढा चीक होता आपण तेवढंच पाणी घालायचं. एक टोप आणि एक डबा इतका चीक होता तर तेवढंच पाणी घातलेलं आहे, एक टोप आणि एक डबा. नंतर चवीनुसार मीठ घातलं, तर इथं दीड चमचा इतकं मीठ घातलेलं आहे. झाकण ठेवलेलं आहे, आपल्याला पाण्याला खळखळून अशी उकळी येऊ द्यायची आहे. बघू शकता मस्त फास्ट गॅसवरती उकळी आणून घेतलेली आहे. फास्ट गॅस ठेवला की लगेच उकळी येते. तर आत्ता जो आपला चीक होता तो आपल्याला ह्याच्यामध्ये घालून वैरून घ्यायचा आहे. तर काही जण घाटून घ्यायचं आहे असं सुद्धा म्हणतात. तर काय करायचं, एका हाताने घालायचं आणि एका हाताने आपल्याला बेलणं फिरवून घ्यायचं आहे. म्हणजे ह्याने काय होतं की याच्यामध्ये गुठळ्या गाठी अजिबात होत नाही. दोन्ही हाताचं आपलं काम चालू असतं, एका हाताने घालायचं आणि एका हाताने घोटायचं. गॅस आता बारीक ठेवलेला आहे आणि आता आपल्याला मस्तपैकी हा शीक चीक जो आहे तो शिजवून घ्यायचा आहे. चीक जर चांगला शिजला तरच आपल्या कुरड्या पांढऱ्या शुभ्र होतात, कुठेही तुटत नाहीत, हाय अशा अख्ख्याच्या अख्ख्या निघतात. तर बघा छान असं आता आपल्याला एका हाताने टोप धरायचा आहे आणि एका हाताने घोटून घ्यायचा आहे, कुठे ह्याच्यात गुठळ्या गाठी वगैरे राहता कामा नये. तर आता इथं मी दोन दिवस भिजत घालून तिसऱ्या दिवशी कुरडया करण्यासाठी घेतलेला आहे. तर तुम्हाला हवं असेल तर एकच दिवस भिजत घातला आणि डायरेक्ट दुसऱ्या दिवशी करायला घेतला तरीसुद्धा चालेल, तरीसुद्धा कुरडया छान येतात, पण चव तितकीशी लागत नाही आंबूस अशी, आणि कलरसुद्धा थोडासा लालसर कुरडयांना येतो, व्हाईट असा येत नाही. आणि तीन चार दिवस असं हे रवा भिजत घातला ना तर काय होतं, ह्याच्यावरचं जेवढं घाण पाणी येतं तेवढं आपण काढून टाकतो, तेवढ्या आपल्या कुरडया ह्या मस्त व्हाईट पांढऱ्या शुभ्र अशा होतात. तर बघा छान घोटून घेतल्यानंतर मी काय केलं, हात जो आहे तो थंड पाण्यात घेतला आणि मस्तपैकी थापून घेतलं हे, आणि झाकण ठेवून परत तीन ते चार मिनटं शिजवून घेतलं.
तर बघा छान असं शिजायला लागलेलं आहे, पण हे अजून आपलं शिजलेलं नाही, छान गोळा असा झालेला नाही, हे कच्चंच आहे, कारण ह्याला अजून ट्रान्सफर झालं नाही किंवा शाईन आलेली नाही. तुम्हाला चीक आलेला कसं ओळखायचं हे परफेक्ट सांगणार आहे, म्हणजे तुम्हाला सुद्धा चीक सहज शिजवता आला पाहिजे. तर बघा मी परत झाकण ठेवलं एक ते चार ते पाच मिनिटासाठी आणि परत घोटून घेत आहे. गॅस हा बारीक ठेवायचा म्हणजे चीक कुठेही खाली करपला जात नाही. त्याला मेहनत म्हणाला तर हे घोटायलाच लागते, तर जास्त जेवढं छान घोटेल तेवढा आपला चीक हा छान बनला जातो मस्त असा. आणि बघा आता चीक कसा शिजलेला आहे तुम्हाला इथं बेलण्याला समज असेल, ट्रान्सफर असा झालेला आहे. आणि दुसरी पद्धत म्हणजे हात ओला करायचा आणि चीक हाताला लावून घ्यायचा, तर हाताला कुठेही चिटकत नाही, म्हणजे हा आपला चीक शिजलाय असं समजायचं.
हा
चीक शिजण्यासाठी बघा पंधरा ते वीस मिनिटं इतकी लागलेली आहेत आणि बघू शकता ट्रान्सफर कसा झालेला आहे चीक आपला, तेव्हा समजायचा हा आपला चीक छान असा शिजलेला आहे. कुरवड्या करण्यासाठी आपल्याला हवा तो म्हणजे साचा. तर साच्यामधल्या ह्या असतात चार प्लेटा, एक दोन तीन चार. तर इथं मी तीन नंबरची वापरत आहे, म्हणजे कुरडया ह्या मोठ्यासुद्धा होत नाहीत आणि जास्त लहानसुद्धा होत नाहीत. आता हे तुमच्या आवडीनुसार कुठली प्लेट आवडते ते घालू शकता. नंतर बघा आपल्याला गरम गरम असतानाच कुरवड्या घालून घ्यायच्या आहेत, थंड असताना घालायला जायचं नाही, खूप त्रास होतो, म्हणजे त्या खाली पटापटा पडत नाहीत, त्याच्यामुळे गरम गरम जेवढ्या घालायला घेऊ तेवढ्या फटाफट होतात. इथं साचा भरून घेतलेला आहे आणि आता आपण वरचं झाकण कुरडया पाडायला घेणार आहोत. पण कुरडया ह्या सकाळच्याच करायला घ्यायचं आणि कुरडयासाठी ऊन हे कडक हवं, म्हणजे आपल्या कुरडया छान अशा लवकर सुकल्या जातात. तर आता इथं उन्हामध्ये बघा मी प्लॅस्टिक सीट अंथरलेलं आहे, ह्याला तेल वगैरे अजिबात काहीच लावलेलं नाही. आपल्याला तेलाचा कुठेही वापर करायचा नाही, नाहीतर कुरडयांना वास वेगळाच येतो. तर तेल न लावता सुद्धा असं प्लॅस्टिक सीटवरती घातला तरीसुद्धा कुरडया सहज निघतात. तर बघा इथे मी कुरडया पाडत आहे, तुम्हाला कुठेही तुटलेले वगैरे दिसतात का? अजिबात नाही, सहज मोठ्या लाट अशा आपल्या कुरडया होतात, बघू शकता इथे. म्हणजे आपला चीक चांगला शिजलाय असं समजावायचं समजायचं. जर इथं तुमच्या कुरडया तुटत असतील, अर्धं पडतं बॅटर आणि अर्धं पडत नसेल तर चीक चांगला शिजला नाही असं समजायचं. तर बघू शकता सगळ्या कुरडया इथं करून घेतल्या आहेत, छान अशा झालेल्या आहेत. बघा मस्तपैकी घातलेल्या आहेत मी इथं मोठ्या मोठ्या. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही लहान घातल्यात तरी चालेल, पण ह्या सुकल्यानंतर जरा छोट्याच होतात, पातळ होतात, म्हणून मी दाट अशा घातलेल्या आहेत. नंतर एक दोन ते तीन तासांनी वरून हडकलेले आहेत, मग आपल्याला साईड ह्याची चेंज करायची आहे. बघा इथे मी दाखवलं तुम्हाला खास करून, कारण का तेल लाव न लावता सुद्धा सहज या कुरडया निघतात. काही जण तेल लावतात म्हणजे कुरडया लवकर निघतात म्हणून, पण तेल लावायचं नाही, नाहीतर ह्याने कुरडयांना वास वेगळाच येतो. तर बघा दोन दिवस छान अशा कुर कुरडया ह्या उन्हामध्ये कडकडीत तापून घेतलेल्या आहेत आणि बघू शकता कडकडीत तापलेल्या आहेत, सुकलेले आहेत. मगच ह्या कुरडया वर्षभरासाठी टिकतात, खराब होत नाहीत आणि फुलतात सुद्धा. तर बघा एक किलो रव्यापासून एक परातभर इतक्या कुरडया होतात. आता तुम्हाला कुरडया तर बघितल्या, पण तळूनसुद्धा दाखवल्या पाहिजेत ना, त्या फुलतात का नाही.
तर बघा कडकडीत तेलामध्ये कुरडई घातल्यानंतर किती फुलते हो. वाव, बघा मस्त कुरडई फुलली का नाही. अशाच कुरडया फुलल्या पाहिजेत. आता तुम्हाला कोणीच म्हणणार नाही की ही रव्यापासून कुरडई केले. अगदी गव्हाची कशी कुरडई असते तशीच सेम झालेली आहे आणि चव म्हणाला तर तशीच लागत आहे. आपण दोनच दिवस रवा भिजत घातला आणि ही कुरडई केलेली आहे. आता तांदळाची कुरडई करायची म्हणली तरी त्याला झंझट आहे आणि गव्हाची कुरडई करायची म्हणली तर जास्तच झंझट आहे. पण ह्यातलं कुठलंच झंझट न करता पांढरी शुभ्र आणि चवीला म्हणाल तर एक नंबर अशी इथं आपली रव्याची कुरडई तयार झाली. तुम्ही सुद्धा एकदा नक्की थोड्या तरी क्वांटिटीमध्ये करून बघा. आजचा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करून सांगा आणि हो, चॅनल अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन करा बघू, म्हणजे माझे येणारे छान छान व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील. व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. चला पुन्हा भेटू अशा नवीन एका रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.